रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज बऱ्याच दिवसांनी परत आपणासमोर येतो आहे. आजचा व्हिडिओ आहे भगवत प्राप्तीचे सर्वात सोपे साधन. साध्य कोणतंही असो, पण सर्वात सोपं साधन आणि फलदायी असलं पाहिजे असे सर्व क्षेत्रातल्या लोकांना वाटत असतं. हा, कमी दिवस जायचे आणि फुल नोकरी घ्यायची, महिन्याचा पगार घ्यायचा, आखूड शिंगी, कमी गवत खाणारी आणि जास्त दूध देणारी अशी गाय पाहिजे असते. म्हणजे कर्म कमी पण फल जास्त आणि सोपं कर्म पाहिजे. बसून काम, पगार मात्र फुल पगार. अशा प्रकारची मानवी प्रवृत्ती जी आहे ती प्रवृत्ती ओळखून तुकाराम महाराज भगवत प्राप्तीचे सर्वात सोपं साधन सांगतात आणि तो अभंग आहे नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे. नाम संकीर्तन साधन पै सोपे. भगवत प्राप्तीचं नामसंकीर्तन हे सोपं साधन आहे, सोपं साधन आहे. पण नुसतं नाम असं नाही म्हटलं इथं, नामाबरोबर नामाचं संकीर्तन झालं पाहिजे. म्हणजे नामाबरोबर इतर जर साधनं जोडली तर ते अधिक सुसह्य, आनंदकारक आणि बराच वेळ ते आपण करू शकतो. उदाहरणार्थ, लावोनी मृदंग श्रुते टाळ घोष, सेवू ब्रह्मरस आवडीने. टाळ मृदंग जर लावला नामसंकीर्तनाचा अभंगाला तर माणूस बराच वेळ गाऊ शकतो आणि त्या स्वराचा आणि तो आनंद एकरस झाला की माणसामध्ये भक्तिरस अधिक वाढतो. हा संतांचा अनुभव आहे आणि तोच अनुभव तुकाराम महाराज या अभंगात सांगतात की नामाला जर संकीर्तन जोडलं, उदाहरणार्थ आळंदी देहू ते पंढरपूर आषाढी वारीच्या ज्या पालख्या निघतात, वारकरी लाखो लाखो वारकरी बरोबर असतात. एकदा का टाळ आणि मृदंग आणि त्यांचं ते सुरू झालं भजन, वाटचालीचे भजनं, की 18-19 दिवस त्यांची भावसमाधी उतरत नाही, कोणतं गाव कधी आलं कळत नाही. असं असतं ते साधन. म्हणजे त्याला टाळा मृदंगाचा आणि ह्याचा सगळ्याचा साज चढविलेला असतो. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम एवढं जरी बोलायचं असलं तरी टाळ मृदंग असतो, धिंधा गधा गधिंता गथा चाललेलं असतं, टाळांचा घोष असतो. अशा आनंदाची वाढ करणारं हे संकीर्तन म्हटलेलं आहे. नामाचं संकीर्तन झालं पाहिजे. म्हणजे काय, नाम घेताना जर त्याला इतर साधनं जोडली तर ते संकीर्तन होतं. आता कीर्तन म्हणजे काय हा शब्दाचा अर्थ जरा नीट समजून घेतला पाहिजे. त्याच्यावर तासभर जाईल आपला विषय, पण आपल्याला थोडक्यात 10-12 मिनिटाच्या आत ह्या सगळ्या गोष्टी संपवायच्या आहेत. कीर्तन, कृत कीर्तयती असा मुळातला धातू आहे, दीर्घ धातू आहे. आणि कीर्तयती म्हणजे वर्णन करणे असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे कीर्तन या शब्दाचा अर्थ, कीर्तन हा सुद्धा दीर्घ शब्द काढला पाहिजे, पण लोक ऱ्हस्व काढतात. 50% चूक आहे. कीर्तन काढतात यासाठी 50, पण मुळात व्याकरणाच्या दृष्टीने तो ऱ्हस्व नाही आहे. तर वर्णन करणे एवढा त्या कीर्तन या शब्दाचा अर्थ आहे. त्याला जेव्हा आपण हरिकीर्तन जोडू, हरिशब्द जोडू, तेव्हा हरिकीर्तन, ब्रह्मकीर्तन, नामसंकीर्तन ज्याला जोडू तसा तो विशेष बनतो. तर इथे संकीर्तन असं म्हटले आणि कीर्तनाला सम हा उपसर्ग लावलेला आहे. व्याकरणामध्ये Sanskrit मध्ये 22 उपसर्ग आहेत, मराठीतले वेगळे आहेत. तर सम हा अतिशय महत्त्वाचा उपसर्ग आहे. सम्यक कीर्तनम म्हणजे विशिष्ट पद्धतीने गाणं, विशिष्ट पद्धतीने नाम घेणं, असं जे आहे सम्यक कीर्तनम संकीर्तनम. कस्य कीर्तनम, कशाचे? नामसंकीर्तन, <laughs> हरिकीर्तन. आणि पुढे महाराज म्हणतात साधन पै सोपे, सोपं साधन आहे. फळ काय? जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे. त्याचा परिणाम काय? तर जन्मांतरीचे जे पाप आहेत ते जळून जातील. म्हणलं मग याला साधनं काय करावं लागतील? महाराज दुसऱ्या चरणात म्हणतात न लगती सायास, काही सायास करायचे नाहीत, काही साधनं करायचे नाही बाकीचे. न लगती सायास जावे वनांतरा, वनांतरात जावं लागेल का? गिरिकंदरात जाऊन बसावं लागेल का? फळं फळं काय पानं खाऊन वायू भक्षण करून राहावं लागेल का? महाराज म्हणतात गरज नाही. न लगती सायास म्हणजे प्रयत्न करावे लागणार नाही.
जावे वनांतरा. फळ काय? सुखे येतो घरा नारायण, सुखे येतो घरा. नुसत्या नामसंकीर्तनाने पांडुरंग प्रत्यक्ष नारायण घरी येईल, वनात जायची गरज नाही. तिसरं चरण, ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. आवडी अनंत एक मात्र करावं लागेल की तुम्ही ज्या ठिकाणी असाल, घरी असाल, रानात असाल, जिथे असाल आणि तुम्हाला जर वेळ मिळाला तर तिथे एक चित्त करून ते नाम घ्यावं लागेल. एक चित्त, परमार्थामध्ये चित्ताला महत्त्व आहे, शरीरामध्ये आवश्यक तेवढ्या पित्ताला महत्त्व आहे आणि व्यवहारामध्ये वित्ताला महत्त्व आहे. वित्त असलं की व्यवहार सगळे सुरळीत असतात. तेव्हा महाराज म्हणतात की ठाईच बैसोनी करा एक चित्त, चित्तातून चिंतन केलं पाहिजे. आवडी अनंत आळवावा, आवडी अनंत. ठाईच बैसोनी करा एक चित्त. आणि एक चित्त नुसतं करा असं नाही म्हटलं, त्याला एक विषय दिलंय, आवडी अनंत आळवावा. आवडी, त्याच्या पाठीमागं आवडसुद्धा असली पाहिजे. हा सवडीने परमार्थ ना आवडीने परमार्थ, त्यातला आवडीचा परमार्थ तो कमी असला तरी चालतो, पण एकाग्र चित्ताने आवडीने केलं पाहिजे. तेव्हा आवडी अनंत आळवावा. म्हणजे अनंत शब्दाचा अर्थ काय? देवाचे अनंत नाम आहेत, अनंत नावामधलं अनंत म्हणजे नेमकं काय, त्याचा खुलासा करताना महाराज चौथ्या चरणात म्हणतात, राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ, मंत्र हा जपावा. जो महाराजांना मंत्र बाबाजी आपले सांगितले, नाम मंत्र दिला रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी मंत्र ज्या गुरुने त्यांना दिला तोच मंत्र इथे सांगितला आहे तुकाराम महाराजांनी, की जो भागवत संप्रदाय, वैष्णव संप्रदाय, वारकरी या सगळ्यांचा अर्थ एकच आहे आणि त्या सगळ्यांचा मंत्र हाच आहे. काय? रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. म्हणले रामकृष्ण हरी याला जर तुम्हाला पर्याय पाहिजे असेल तर हा षडाक्षरी मंत्र आहे. पुढे महाराज म्हणतात विठ्ठल आणि केशवा हे 6 अक्षर आहेत, दोन्ही मिळून जर तुम्ही म्हटले तर 12 अक्षरी मंत्र होतील, द्वादशाक्षरी मंत्र. तो म्हणा विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ, दोन्ही मिळून मंत्र असं म्हटलं महाराजांनी इथे. पण तुम्ही रामकृष्ण हरी जरी म्हटला किंवा याच्यातलाही नुसता रामराम म्हटला, नुसतं कृष्ण कृष्ण म्हटला तरी तुमचा उद्धार निश्चित आहे. मंत्र हा जपावा सर्व काळ म्हटलाय. या विन अनेक असता पै साधन, वाहतसे आन विठोबाचे, वाहतसे आन. आणि पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात याशिवाय दुसरं अनेक साधन कोणतंही नाही. जर असेल तर शपथ घेऊन तुम्हाला सांगतो, विठोबाचे आण घेऊन सांगतो की दुसरं याच्याहून सोपं आणि सर्वात सोपं साधन नाही, हे सगळ्यात सोपं साधन आहे. आता आण केव्हा घेतो आपण, शपथ केव्हा घेतो? आपल्या आवडीच्या माणसाची शपथ घेतो. आई शपथ खरं सांगतोय असं आपण म्हणतो, किंवा आपल्या मुला शपथ खरं सांगतो, बापा शपथ खरं सांगतो असं आपण शपथ घेत नाही. फार तर म्हणतो माझ्या गळ्याची शपथ खरं सांगतोय. गळा हा जास्त आवडतो माणसाला, कारण गळा कट झाला की मनुष्यच कट होतो. तेव्हा शपथपूर्वक महाराज सांगतात की तुम्हाला शपथ घेऊन सांगतो, कारण शंकाखोर फार असतात परमार्थात सुद्धा, भाविकात सुद्धा शंकाखोर दिवाळखोरपेक्षाही वाईट असतात. सतत शंका. हा उजवाचा गणपती, उजव्या सोंडेचा गणपती जागृत आहे, डाव्या सोंडेचा हे आहे, हा नवशा गणपती आहे तो अमुक हे आहे. वेगवेगळ्या प्रकल्प का सांगाय, सगळ्यात मोठा देव कोणता आहे आणि सगळ्यात लहाना कोणता आहे आणि सगळ्यात जागृत कोणता आहे आणि नवसाला कोणता पावतो, असे जे शंकाखोर आहेत. आणि सगळ्यात मोठा मंत्र काय आणि सगळ्यात गुप्त मंत्र काय, हे असे जे लोक आहेत त्या सर्वांसाठी महाराज शपथपूर्वक सांगतात की तुम्हाला शपथ घेऊन सांगतो, मला अनुभव आला तो का म्हणे खातो आनंदाचे लाडू, नका चढफडू घ्या रे तुम्ही. हे ते कशाला करत बसलात, मी सांगतो जर विश्वास ठेवा आणि एवढंच करा, हे सर्वात सोपं साधन आहे. हा या विन अनेक असता पै साधन, जर साधन असलं तर तुम्हाला शपथ घेऊन सांगतो की नाही म्हणून, हेच खरं साधन आहे. कुठलं? नामसंकीर्तन आणि मंत्र रामकृष्ण हरे विठ्ठल केशवा, हेच खरं आहे, याच्यासाठी हे साधन आहे. आणि शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात तो का म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, सर्वाहून सोपं आहे. शहाणा तो धनी घेतो येथे. जो शहाणा असेल तो माणूस नक्की हे घेणार. कारण शहाणा माणूस कसं पाहत असतो की बाबा थोड्या पैशात जास्त जर आपला माल मिळत असेल आणि तो चांगला असेल, सकस असेल, तर तो बरोबर तोच घेणार. हा, शहाणे माणसं हे घेतील, बाकीचे माणसं उगाच कुदत बसतील, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, पण तेच करत बसतील, कर्मकांडात घुसतील, उपासनेत घुसतील. पण महाराज म्हणतात त्या कशाचीही गरज नाही. तो का म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येथे. मी सांगतोय हा शहाणा माणूस हेच साधन निवडील आणि आपला उद्धार करून घेईल. न लगते सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. नारायण सुखाने घरी येतो म्हणजे काय की देव भेटीचे लक्षण चित्ती राहे समाधान. तुम्हाला या नाममंत्राने नामसंकीर्तनाने चित्तात समाधान प्राप्त होईल, तुम्ही समाधानी व्हाल. असा हा सोपा मंत्र, सोपं साधन आणि सर्वात सोपे साधन आहे सर्वाहुनी. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येथे. शहाणेच लोक घेतील. तेव्हा आपण शहाणे आहात. श्रोते 2 वर्षापासून व्हिडिओ ऐकत आहात, वेगवेगळ्या प्रकारचे रस आपण घेत आहात. विनोदाचे व्हिडिओ आहेत, न्यायाचे आहेत, सुभाषित आहेत, वेदमंत्रापासून तर पार तुकोबा ज्ञानोबापर्यंत सगळे संतांचे विषय मांडलेले आहेत. अनेक सगळे रस याच्यामध्ये आपण आणलेले आहेत. आणि विशेष सांगायचं म्हणजे साहित्यातला एकही प्रकार आपण सोडलेला नाही. हे आवडत नसेल तर तो सोडून द्या, तुम्हाला आवडतोय तो विषय ऐका. आणि ते इतकं व्यापक आपण केलं आहे की आज आपले 3500 व्हिडिओ आहेत आणि आत्ता आपले सभासद म्हणजे 5 लाख लोक पाहतात, तो भाग वेगळा, कधी पाहतात कधी स्वाईप करून टाकतात, वर ढकलून देतात, ते ठीक आहे, तरी त्यातले 5 लाखातले 60% लोक पाहतात. ही काय संख्या लहान नाही आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे सबस्क्रायबर म्हणजे सभासद आपले आत्ता आजच्या या आकड्याला 18,600 तुम्ही श्रोते आहात आणि हेच माझं धन आहे, श्रोते. तुम्ही ऐकत आहात. आता काही माझ्या आजारपणामुळे काही दिवशी व्हिडिओ आपण करू शकलो नाहीत. डायरेक्ट आपल्याला आता 80व्या वर्षात मी पदार्पण करतो आहे आणि ते असताना वृद्धत्वाच्या अनेक समस्या, अनेक गोष्टी असतात. काही वेळेला दवाखान्यात ॲडमिट व्हावं लागतं आणि त्यामुळे आपण ते व्हिडिओ करू शकत नाही. त्यामुळे ज्ञानाची मेजवानी तुमच्यापुढे मी प्रत्येक वेळी पाठवतोच असं नाही आहे. तरी व्हिडिओ झाले नाही तरी रोज 50-60 सभासद वाढतात, कारण माझे इतर व्हिडिओ 3500 व्हिडिओ आपले यूट्यूबवर आहेत, ते पाहतात लोक. परत परत चिंतन करण्याचे विषय आहेत. नुसतं विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म या एका अभंगावर ज आणि ग याच्यावर एक व्हिडिओ आपला आहे. असे ते चिंतन करणारे जे व्हिडिओ आहेत ते लोक ऐकत राहतात. ऐकत राहा आणि ज्ञान साठवत राहा. आपण ज्ञानाशिवाय परिपक्व होऊ शकत नाही, समृद्ध होऊ शकत नाही. ज्ञान हे सर्वश्रेष्ठ आहे, ज्ञानदान सर्वश्रेष्ठ आहे आणि म्हणून आम्ही तुमच्यापुढे हे पाठवतोय. तुम्हाला आवडलं तर तुम्ही दुसऱ्याला पाठवा, नाही आवडलं तर विषय सोडून द्या किंवा तो विषय कट करा. पण सगळाच विषय तुम्हाला आवडत नाही असं मी मात्र दाव्याने सांगतो की तुम्हाला नाही आवडलं, कीर्तन आवडलं कीर्तन, प्रवचन आवडलं प्रवचन ऐका, तुम्हाला व्यावहारिक विषय आवडले व्यावहारिक ऐका, न्याय तत्त्वज्ञान ऐकायचं तत्त्वज्ञानाचे व्हिडिओ ऐका. पण हे सगळे विनोदाचे व्हिडिओ करतो, एखादा विनोद ऐकला व्हिडिओ की बस त्याच्यावरून काही ठरवू नका. इतर व्हिडिओसुद्धा तुम्ही पहा आणि आकलन करा. तो व्हिडिओ सरकून द्या ना बाजूला. तुमचा जर तो विषय नसेल किंवा तुम्हाला तो आवडत नसेल तर, पण इतर जे सगळे तत्त्वज्ञानाचे विषय आहेत की ज्याच्याशिवाय आपण समृद्ध होऊ शकत नाही आणि ते ज्ञान देण्याचा प्रयत्न मी करतो आहे आणि तुम्हीही ऐकत आहात. व्हिडिओ जरी रोजच्या रोज पडले नाहीत, आता 5-6 दिवस व्हिडिओ आपण टाकले नाहीत, तुम्ही वाटही पाहत असाल, त्याबद्दल मी दिलगीर आहे. पण दवाखान्यातच ॲडमिट असल्यामुळे मला ते शक्य झालं नाही. आज थोडा उत्साह वाटला की आपण काहीतरी श्रोत्यांना द्यावं. अभंग ध्यानात आला. हे अभंग विवरण म्हणतात, याच्यावर कोणीही कीर्तन करू शकतं. सगळ्या लोकांनी नामांचं महत्त्व सांगितलं आणि नामाच्या काय हे केलं की झालं 2 तासाचं कीर्तन. हे एक मार्गदर्शन आहे याचं. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, हा आजचा विषय आपल्या पुढे मांडलेला आहे. हे जे कोणी असेल त्यांनी हा विषय अनुसरावा आणि आपल्या जीवनाचं कल्याण करावा, हा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.